तुझ्या मोबाईल ते का
येडू येडू.
बंद चालू बंद चालू होत आहे.
बंद चालू बंद चालू होत आहे.
सात नंबरचा प्लेयर कोलामराज जवाहरलाचा मुळगावच्या रिंगणात गडी मारण्याच्या प्रयत्नात धडपडत करत धडपड करत धडपड करत पांढऱ्या पट्टी बांधून दोन्ही पायाला गडी मारण्याच्या प्रयत्नात पाहूया आपल्या संघासाठी काय करतो.
एक होक होत आहे लवड्या. चुपचाप राह. हे का बे? आबे चुपचाप राह. हे काय सुरूच आहे नाही? सुरूच चालू आहे का नाही? असं ते गुड्ड्या वाय ई का
हा मुळगावचा रेडर झिरो एक नंबरचा
चालू आहे ना
जवाहरलाच्या रिंगणात
बे कुठे चालू आहे ना?
मंद गतीने रेडमार परत अपयशी आपल्या पाठीशी. हा आठ नंबरचा player third raid do or die raid करो या मरो या परिस्थितीत मुळगावच्या रिंगणात
हे बाय असं एवढा जागा.
पाहूया आपल्या संघासाठी काय करतो. वा, उत्कृष्ट अशी जंप घेत रेडर आउट वन पॉइंट मुळगावन.
तू चांगला बस बे, चांगला बस बे, चांगला. व्हिडिओ काढताय ना? हो काढता.
हा do or die raid भाऊ, do or die raid प्यार.
असं हे वालू. हा असं जरा बे काढ बे कोण्या बरोबर काढ असंच ठेव.
नऊ नंबरचा प्लेयर नावाजलेला गावाजलेला प्रथमेश भाऊ शेंडे यांची उत्कृष्ट अशी जंप पाहायला भेटला. हा रेडर आउट वन पॉइंट कोलमराज जवाहरला.
मजा येत आहे जराशी.
जवाहरलाचा प्लेयर सात नंबरचा मुळगावच्या रिंगणात
अबे पांढरकोळाला गाणीत जमानली ना.
गडी मारण्याच्या प्रयत्नात. वा, सात नंबरचा प्लेयर पाय आपल्या संघासाठी काय करतो. गडी मारण्याच्या प्रयत्नात उत्कृष्ट अशी पकड मुळगाव या संघाकडून. मुळगाव या संघाकडून एक नंबरचा प्लेयर कोलामराज जवाहरलाच्या रिंगणात उत्कृष्ट अशी पकड वन पॉइंट जवाहरला.
या उच्च कोण उभं अबे
तेहतीस नंबरचा प्लेयर तेहतीस नंबरचा प्लेयर तेहतीस नंबरचा प्लेयर जवाहरलाचा मुळगावच्या रिंगणात गडी मारण्याच्या प्रयत्नात पाहूया आपल्या संघासाठी काय करतो. वा, लहान तसा आहे बाबा, कटिंग खतरनाक आहे तुही, जोकर कटिंग. प्रथमेश शेंडे बरोबर पाय. हा अपयशी परत आपल्या रिंगणात वापिस. भाऊ घे. हा झिरो नऊ नंबरचा प्लेयर भाऊ, तू तिकडे गेला टी शर्ट घातलं त्यांच्यावर कधी दिसते. गडी मारण्याच्या प्रयत्नात जवाहरलाच्या पटांगणात
आवाज काय
हा सामना संपताच होणारा सामना. हा सामना संपताच होणारा सामना.
कुठे
कोणाचा गॅस लीक झाला का बे बाय वास येता कोणता हो का कोणाचा करतो?
काय
हा सामना संपताच होणारा सामना. काय मग हा सामना संपताच होणारा सामना. स्टार्ट.
थर्ड रेड आहे, थर्ड.
हा सामना संपताच होणारा सामना. गवरथड वर्सेस कटली बोरगाव, कटली बोरगाव, कटली बोरगाव.
नाही का मस्त बाल भेटत जाऊ दे.
हा समीर नावाने गावातलेला गाजलेला गाजलेला सात नंबरचा प्लेअर वापिस आपले रिंगणात. हा आठ नंबरचा प्लेअर जवाहरलाचा डोहा डायरेक्ट मध्ये मुळगावच्या रिंगणात पाय आपल्या संघासाठी काय करतो? एक गुण प्राप्त करण्यासाठी धडपड करत पण उत्कृष्ट अशी पकड. मुळगाव वन पॉईंट मुळगावर. हा नऊ नंबरचा प्लेअर मुळगावांचा लंबालाचा लंबालाचा गणेश भाऊचा प्यार म्हणते. जवाहरलालच्या रिंगणात पावे आपल्या संघासाठी काय करतो? वा उत्कृष्ट अशी पॉइंट मुळगावन. हा जवाहरलालचा सात नंबरचा प्लेअर मुळगावच्या रिंगणात पाय आपल्या संघासाठी काय करतो? सात नंबरचा प्लेअर जवाहरलालचा मुळगावच्या रिंगणात पाय आपल्या संघासाठी काय करतो? एक गुण प्राप्त करण्यासाठी धडपड करत आणि उत्कृष्ट अशी पकड. Raider out one point Mulgaon. नऊ नंबरचा प्लेअर मुळगावांचा लंबा लचक धापड धुपड गडी मारण्याच्या प्रयत्नात मुळगावांच्या रिंगणात जवाहरलालच्या रिंगणात पाय आपल्या संघासाठी काय करतो? अपयशी परत आपल्या रिंगणात वापिस. कोलामराज जवाहरलालचा प्लेअर किती नंबरचा? एक नंबरचा. बाबा पाय आपल्या संघासाठी काय करतो? गडी मारण्याच्या प्रयत्नात. हा सामना संपताच होणारा सामना. गवरथड वर्सेस कटली बोरगाव.
घे आता काढ तू काय लगेच, मी नाही काढत.
ऐकत नाही का?
प्रेक्षकाचा अतिशय प्रसाद.
हा छान, आता मस्त शांत वाटतंय.
Point Mudgaon.
Point मुळगाव. थांब ना का, फोन आला ना. हा कबड्डी म्हणा. हा एक नंबरचा प्लेअर मुळगावच्या रिंगणात.
अरे यार, दर्राशी दर्राशी दर्राशी.
Raider out.
वा, उत्कृष्ट अशी पकड मुळगाव या संघाकडून. वन पॉईंट मुळगावन. हा मुळगावचा प्लेअर जवाहरलालच्या रिंगणात.
बस चांगला बस. थांब ना बे, ते व्हिडिओ काढतो ना. तू काय बरं? थांब ना बे, थांब ना. ते याच्यासारखे ते आता धर असं.
जवाहरलालचा प्लेअर तेहतीस नंबरचा मुळगावच्या रिंगणात एक गुण प्राप्त करण्यासाठी धडपड करत. One point Mudgaon.
Raider out. All out three point Mudgaon.
All out three point time out.
Time out Mudgaon.
हा स्टार्ट भाऊ. अरे हा तो पंधरा वीस. हा स्टार्ट. सात नंबरचा प्लेअर जवाहरलालचा मुळगावच्या रिंगणात एक गुण प्राप्त करण्यासाठी धडपड करत. पाहूया काय होते काय नाही. सात नंबरचा प्लेअर जवाहरलालचा. उत्कृष्ट अशी पकड मुळगाव संघाकडून. एक गुण मुळगावन.
ए यार, आपला रेडर साथ नाही देत आहे यार. आउट.
एक गुण मुळगावन.
इकडं काढ ना बे.
नऊ नंबरचा प्लेअर मुळगावचा जवाहरलालच्या रिंगणात.
मी ब- मस्त.
पाहूया काय करतो. सावकाश गतीने रेड चालू केला.
ये मग ते मी इकडला पाहू का तिकडला? हम्म.
हा हाफ टाइम, हाफ टाइम.
अबे हाफ टाइम म्हणते ना बे, रुक जा.
दोन्ही संघाचे गुण सांग.
सांगतो बा टाइम वेळ काय
जवाहरला वीस, एकशे वीस मुळगावन.
बे हलवू नको.
ठेवून घ्या मग. ठेव.
हा सामना संपताच होणारा सामना. गोविंदपारवाले गणेश भाऊ ऐकून घ्या, हा सामना संपताच होणारा सामना. स्टार्ट.
मी थांब, व्हिडिओ काढतो
नऊ नंबरचा प्लेअर मुडगावांचा लंबाला चक, नावाजलेला गावाजलेला मुळगावांचा नऊ नंबरचा प्लेअर, नाव नाही माहित, आडनाव माहित आहे.
पाय. आता काढत राहायला पाहिजे ना.
टाइमपास करत पैसे परत आपल्या रिंगणात. एक नंबरचा प्लेअर जवाहरलालचा, वन पॉइंट मुळगावन. नऊ नंबरचा प्लेअर मुळगावांचा जवाहरलालच्या रिंगणात गडी मारण्याच्या प्रयत्नात.
कोणीच जात नाही याच्यातले आपलं.
हा जवाहरलालचा प्लेअर मुळगावच्या रिंगणात गडी मारण्याच्या प्रयत्नात. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो. अपयशी परत आपल्या रिंगणात वापिस. हा नऊ नंबरचा प्लेअर मुळगावांचा जवाहरलालच्या रिंगणात. पाय आपल्या संघासाठी काय करतो. नऊ वर्सेस नऊ. हा लंबा लंबा नऊ, हा लहान नऊ. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो. Two point two point Mulgaon. हा तेहतीस नंबरचा प्लेअर मुळगावच्या रिंगणात. पाय आपल्या संघासाठी काय करतो.
छाती फुगली आता हिची रे, छाती फुगली कल्ला झाला. कल्ला काढू
तेहतीस नंबरचा player
Raider out.
raider out, one point Mulgaon.
लंबा लाचकाचा प्लेयर, दोघांना एकमेकावर उभं केलं तर याचीच उंची मोठी दिसते. नऊ वर्सेस नऊ. अरे वा, का मारतेस रे तू?
पॉइंट मुळगाव.
कोणता पाणी पेलता रे मुळगावचा?
हो लंकेश्वर मामा
हो हो पण नाही.
जाती म्हणा.
कन्फ्युज झाला तू.
सव्वीस नंबरचा प्लेअर जवाहरलाचा मुळगावच्या रिंगणात पाय आपल्या संघासाठी काय करतो? हा आला पहा तुमचा सोबती तुम्हाला. झिरो नऊ नंबरचा प्लेअर मुळगावांचा जवाहरलाच्या रिंगणात दोघांमध्ये रेड मारत पाय आपल्या संघासाठी काय करतो? उजवीकडून डावीकडे.
Time out, time out.
Score सांगा, स्कोर. एकशे साठ मुळगावन, हा जवाहरला वीस. एकशे साठ मुळगावन, जवाहरला वीस. सामना संपताच होणारा सामना गवरतड वर्सेस कटली बोरगाव. दोन्ही संघाने विलंब न करता हा सामना संपताच लगेच ग्राउंडवर हजर होतील. हा उत्कृष्ट अशी पकड मुळगाव या संघाकडून. एक गुण मुळगाव. डुआ डायरेक्ट नऊ वर्सेस नऊ.
All out ते पॉइंट मुळगाव.
जवाहरलाचा एक नंबरचा प्लेअर मुळगावच्या रिंगणात गडी मारण्याच्या प्रयत्नात पाय आपल्या संघासाठी काय करतो? उत्कृष्ट अशी पकड, उत्कृष्ट अशी पकड मुळगाव या संघाकडून. नऊ नंबरचा प्लेअर मुळगावचा लंबा लचक, लंबा लचक. तुम्ही सगळेजण एकमेकावर उभे झाला त्याच्यापेक्षा मोठे दिसता. दोन्ही संघांना सूचना, शेवटचे पाच मिनिट.
पाच मिनिट रे बा.
पाय आपल्या संघासाठी काय करतो? नऊ नंबर अपयशी परत आपल्या रिंगणात वापिस. हा सात नंबरचा प्लेअर जवाहरलाचा मुळगावच्या रिंगणात काही गुण प्राप्त करण्यासाठी धडपड करत, पण उत्कृष्ट अशी पकड, उत्कृष्ट अशी पकड. Raider out, one point Mulgaon. हा नऊ नंबरचा प्लेअर मुळगावचा.
मुळगावचा नऊ नंबरचा प्लेअर लंबालाचा. हा सामना संपताच होणारा सामना गवरथड वर्सेस कटली बोरगाव.
नाही नाही आता तुका
जवाहरलाचा लहान तासा रेडर पावे आपल्या संघासाठी काय करतो. हा सामना संपताच होणारा सामना गवरथड वर्सेस कटली बोरगाव. डो डायरेक्ट भाऊ. लंबालाचा कसा प्लेअर मुळगावचा नऊ नंबर. पकड, उत्कृष्ट अशी पकड जवाहरला या संघाकडून.
थंडा घेता येतो भक्कम लीड बरं.
एक नंबरचा प्लेअर जवाहरलाचा.
फोकस.
बोध बहात्तरचा गजू तोडसाम, तुमची वाट एक मित्र पाहत आहे, माझ्या माग उभा येऊन भेट घेऊन जा. दोन्ही संघांना सूचना, शेवटचे तीन मिनिट. परत अपयशी आपल्या रिंगणात वापिस. वाव, एक नंबरचा प्लेअर मुडगावचा जवाहरलाच्या रिंगणात पाय आपल्या संघासाठी काय करतो. मस्त हसताय. अपयशी परत आपल्या रिंगणात वापिस.
रात्रीचा टाइम असल्यामुळे ऍक्शन पॉईंट दिले त्याला.
डुआ डायरेक्ट भाऊ, जवाहरलाल भाऊ डुआ डायरेक्ट.
Raider out.
दोन्ही संघांना सूचना, शेवटचे दोन मिनिट. मुळगाव हा संघ विजयी झालेला आहे भाऊ. वा, चाल तू लंबा सगळ्यात धुतला बाबू. हा.